हॅलो, नमस्कार. मी महाराष्ट्राची लेक पूनम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, उद्या आहे 26 जानेवारी. तर माझ्या मुलाने घेतलेला आहे शाळेमध्ये डान्समध्ये भाग, तर त्याला ड्रेस आणायला चाललेलो आहे आमच्या गावामध्ये. तर चला, तुम्हाला आज आमच्या गावची सफर करते, थोडंसं दाखवते आमच्या गावाकडचं वातावरण. बाहेर पडलेलं आहे थोडंसं अंधार, म्हणजे आता वाजलेले आहे 7. तर चला, तुम्हाला माझ्याबरोबर फिरवते. चला, आता आम्ही पोचलेलो आहे दुकानामध्ये. तर आता माझ्या मुलाला घ्यायचे आहेत कपडे, बघूया आता. चला, दुकानात जायचं की इकडं? फ्रॉक घ्यायची का? मग फ्रॉक घेतो का?
गोळ्या आहेत का?
गोळ्या आता पण हे झाले.
चल.
कसा हवा व्हाईट कलर?
अरे, व्हाईट मध्ये पाहिजे.
व्हाईट मध्ये दे ना.
आताच व्हाईट ना?
हा.
आरती, व्हाईट कुठे ठेवलाय प्लेन मध्ये? कुठं?
तर आम्ही आता दुकानात पोचलेलो आहे. तर आमचं चाललंय आता बघायचं
कितीला? 11 आहे ना. देऊ का 11 घालतो?
11 कलर.
व्हाईट कलरचा ड्रेस.
11 घालून दे.
काय होतं माहिती का? नको, हे बघ, 11 वाजता काढते.
तू काढ.
हे बघ.
इकडे बघ.
त्याला काय खाली त्याला धोतरच का?
धोतरच आहे ना, कंटिन्यू सगळ्यांना.
पण आता धोतर येणार खाली.
वरचा कुर्ताच घ्या मग, आपले काय की पॅन्ट.
ते बसत का त्याला?
हा, मग तुम्ही नारंगी नेलेले.
दर जा आहे बाळा, झोपतो
मग ही ही गडद दिसत, ती मग फिकं दिसत. बघ ना, बघ, पॅन्ट असेल कुठं ह्याच्यात बघ.
बघू, सेट तर नाही ना तोडता यायचा. बघू आपण, थांब.
लय हसा येते.
कपडे घ्यायचे म्हणजे कपडे म्हणजे हसायचे.
करा खाली.
मी बसलो बरोबर.
हा बसला.
हा बसला एक नंबर.
मोठाच आहे थोडासा.
मग थोडा मोठा धुतले पाणी भिजलं की मग होतं ते.
घेतलेला आहे धोतर आणि कुर्ता घेतला आहे ना रे भैया?
टोपी बिपी टोपी पण आहे का रे अजून?
हा धोतर आणि कुर्ता.
दाखव रे.
बरं दादा, त्याला टोपी पण नाही दिली का याला?
कुर्ता घेतलाय ओमला.
हम्म?
त्याला टोपी नाही दिली का?
टोपी नाही ह्याच्यासोबत.
मला टोपी होती पहिली.
ह्याला ह्याला.
होय.
हा.
कुठे आहेत आरती? इकडे येतो.
कसे घ्यायचे असे?
नको, वाईट घ्यायचेत मला.
हो का 73.
व्हिडिओ शूटिंग चालू. वाईट घ्यायचे.
हो का शेट 75.
दाखव त्याला, बघू तुला.
कलरचे नाही घ्यायचे मला.
नाही नाही, व्हाईटच आहे दादा.
हे म्हणजे.
अरे हे असे आहेत, हे असे असे बस का अजून कसे? ओके बस थांब.
शर्ट मधले नको रे.
हा सर साईडला थोडंसं. हां.
बसतोय का?
लय मोठा आहे,
बस किती?
75 मोठाच होणार त्याला.
छोटा पाहिजे.
65.
75 म्हणजे तुम्हालाच बसत होता काय काळी 75 70.
65 दे, 65.
त्याला आहे ना.
चला आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहे घराकडे. आणि ही बघा मैना, मैनाने लग्न केलं न सांगता, कोणाला सांगता, सांगून लग्न केलं नाही. मावशी आहे ओमची. तर चला बाय बाय, जाऊ का ग? येईन परत, रडू नको काय नको, काळजी घे. ह्याला केसच नाही ठेवली वाटतं डोक्याला.
डोस नाही, डोस नाही, डोस नाही.
जावळ काढलं का ह्याचं? हा जावळ काढलं वाटतं. चला तर चला आता घरी निघालेलो आहे. झाली आहे शॉपिंग आमची बऱ्यापैकी. चिवताई वाट बघत असेल.